असं नितेश राणे म्हणले तर थोडक्यात तुलना केली.
काय काय
नितेश राणे म्हणलेत की दिशा सालियन यांचे मारेकरी ज्या पद्धतीने पोलिसांना मिळत नाहीत त्याच पद्धतीने संतोष देशमुख यांची सुद्धा मारेकरी मिळत नाहीत. थोडक्यात तुलना केली त्यांनी त्या कुणाची.
नाही, त्या कुणाची ही तुलना कशी होईल? आणि सरकार तुमचंच आहे ना, तुम्ही प्रश्न विचारायचे म्हणल्यावर मग या राज्यातल्या लोकांना आता तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याला जाऊन भेटावं लागेल, इथं जोडी सोडित नसला. तुमचं सरकार म्हणलं तुम्हीच प्रश्न सोडले पाहिजे, तुम्ही विचारल्यावर आम्ही काय करायचं?
आरोप केला धनंजय देशमुखांनी.
व्हायचं ना, जर पोलीस तिथे आहेत, त्या हॉटेलमध्ये त्याला घेऊन जात आहेत, त्याच्या कार्यालयामध्ये जातात, याचा अर्थ पोलीस सोबत असल्याशिवाय एवढं मोठं मॅटर घडूनच येऊ शकत नाही. कारण जर धनंजय देशमुख फोन करत होते पोलिसांनासुद्धा की माझा भाऊ तुम्ही म्हणलात 15 मिनिटात आणतो किंवा आणून देतो, आता येत नाही, 4 घंटे उलटून गेले तरी पण, याचा अर्थ नंतर ते त्यांचा मर्डरच झाला अशीच बातमी येते. याचा अर्थ पोलिसांपासून तर ती सगळी टोळी म्हणजे खंडणी मागणारी यांनी सगळ्यांनी ते शेवटी खूनच केला, त्याच्यामुळे हे सगळे दोषी आहेत. हे बघा, आमची तर शेवटची मागणी या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली ते सह आरोपी सगळे केले पाहिजे. गँग, या गँगचा पुरा नायनाट झाला पाहिजे. तुम्ही जर नाही झाला तर राज्यात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, कारण लोकांची सहनशीलता संपू शकते आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला पाहिजे. मग तो आरक्षणाच्या बद्दलचा असेल आणि संतोष भैयाच्या बद्दलही असेल किंवा सूर्यवंशींच्या बद्दलसुद्धा असेल, हे त्यांनी पाळलं पाहिजे. त्याच्यात आणि याच्यात काही फरक असेल ना, तेव्हा आलता हे गेल ते आणि तेव्हा नव्हता आलो, त्या धनंजय मुंडे संग आलतं ते, मला काय माहिती ते कोण आहे ती, त्यांनी ओळख करून दिली, ये ते म्हणलं ये का ते हार्वेस्टरचं पैसे बुडिल्याला, एवढंच. आम्ही करोडोंना एकत्र आलो, परंतु गोरगरिबांच्या समस्या अडीअडचणीचं काय, आरक्षणातून आता नोकरीचा प्रश्न सुटल आणि शिक्षणाचाही प्रश्न सुटल, परंतु गोरगरीब काय झालं, आम्हाला जे दिसलं चित्र, आम्ही ज्यावेळेस आंतरवालीत बसतो त्यावेळेस कुठल्या गावात गेलं ना, आता हे गाव आजेगाव बघा तुम्ही, हे तुडुंब भरलं पूर्ण गाव. मग जर असे गावागावात जर लोक आहेत यांच्या समस्याचा काय, आमच्या पुढे हे प्रश्न आहे, हे कोणाला सांगत असतील तर गावात माणूस एक आपल्याला देणं गरजेचं आहे. पूर्ण गावात आपण 100-200 पोरं, घरागणिश एक म्हणलं तरी 200-300 पोरं गावात आपले आहेत, सगळ्याला तर माणसं कधी काम सांगू शकत नाहीत. आपण जर एक तिथं नोकर म्हणून, आम्हाला नोकर म्हणून काम करायचं, समाजाचा सेवक म्हणून, मराठा सेवक म्हणून काम करायचं, नेता नाही, तालुका अध्यक्ष नाही, गावचा अध्यक्ष नाही किंवा काय असला काय प्रकार नाही, आमच्या समन्वयक नाही, काय नाही काय नाही, मालकसुद्धा नाही. म्हणून एक ठरवलं की आपण एक एक जर माणूस दिला तर गोरगरिबाच्या अडचणी सुटत्याल आणि ह्या अडचणी सुटल्या पाहिजेत, हे समाजानं राज्यातल्या समजून घ्यावं ही त्यांनाही विनंती आहे की गावातल्या समस्या जाणून घेण्यासाठी तुमचंच लेकरू तुमच्याच समस्या जाणून घेऊन आम्ही सोडवण्याचा त्या प्रयत्न करू. म्हणून राज्यातल्या प्रत्येक गावातल्या माणसांना 22 फेब्रुवारी ते 22 मार्चपर्यंत ज्यांना महिन्यात कधीही शक्य होऊ शकतं येणं तसं यायचं आहे. आणि आज आजे गावात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांचं अनावरण झालं, मोठा आनंदात सोहळा पार पडला. त्यानिमित्त महाराष्ट्रातल्या जनतेलाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या प्रतिनिधी बांधवांनाही शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला आणि जनतेला खूप खूप शुभेच्छा.
न्याय मिळत नसल्यामुळे सगळ्यांना वारंवार तिथे जावं लागते.
असं का होतंय मी राजकारणाच्या बद्दल नाही बोलणार, पण असं का होतंय की तुम्हाला एक आरोपी पकडायला दोन दोन आणि अडीच अडीच महिने लागत आहेत. एक दुसरा बाकी जर मुख्यमंत्री अधिवेशनात सांगतायत की एकही आरोपी सुटला जाणार नाही, पकडलेच नाहीत, आणखीन तर सुटायचा प्रश्नच नाही. याच्यात दुसरा विषय असा आहे की तुम्ही सहा आरोपी कोणाला बनवला नाही, आणखी इतके नावं दिले गेलेत, म्हणजे सांभाळणारे त्या आरोपीला लोक असतील, खंडणी मागणाऱ्याला सांभाळणारे लोक असतील, यांनाही नाही. तुम्ही उज्ज्वल निकम साहेबाची आणखी निवडच केलेली नाही, मग ते चार्जशीटचं पुढं होणार कसं? जर त्यात काही पोलीस अधिकारी आहेत त्यांना आणखीन तुम्ही सह आरोपी किंवा निलंबितच केलं नाही तर न्याय नेमका संशय येतोय की न्याय मिळणार कसं?